ऐक ना, तू आहे ना एक टायमाला ह्या प्रभाकर शेटवर गाणं जरा हिट काढला असता ना, त्या माणसाने तुला सोन्याचा पुतळा करून उभा केला असता इकडे. तू झालाय चार. सुशील दादा सकपाळ, महाड क्रांतीभूमी यांच्याकडनं खरोखरच आज पैसे देत आहेत आणि ते पण अजयच्या हस्ते. मला कोणी उठवलं काय? अर्ध्या हळकुंडात पिवळा बाबूजी जरा धीरे. हॅलो, ज्योती जे आहे ना, लोक ऍक्शन बघायला येतात, गाणं तर लांबच आहे. ऍक्शन. अजय बाबूजी जरा. आणि हा काय म्हणतो, 500 रुपये शॉर्ट. मामा, तुम्हाला तुमच्या देवाची शपथ आहे, अर्नाळे किल्ल्यावर किती दिले ते मला? 1 लाख दिले होते की नाही? आणि इथं आहे ना, मी फुकट पण गायला आली असते, कारण या व्यक्तीच्या शब्दामुळे. तुम्हाला पैसे मागितले का हो? फुकट पण, पण आहे, 500 रुपये शाटी देते नाही, त्याचं तर तुझं बाकीच आहे. तुझ्यावर आज पुरं राशन पाणी घेऊन चढेल बघ मी. कळलं का? पुरा राशन पाणी घेऊन चढल मी. लई खतरनाक आहे, माहितीये का? तू ते एकच गाणं हिट झालं याचं, ते पण बिचारा त्या पम्यामुळं. ह्याच्यावर लई जणाचे उपकार आहे. सुमेध झालं, तो पम्या झालं, आणि हा स्वतः मी 45,000 घेतो. मी अजून किती घेतो? 50,000. अरे 50 तरी म्हणायचे, 5 कशाला कमी केले? 45 इज्जत घालवतो ना तू. आनंद शिंदे बांध ना, डायरेक्ट 25 लाख रुपये द्या. तू आदर्श शिंदे बांध ना, 20, आपलं 20 लाख द्या, 2 लाख द्या. 45,000 लय मोठे झाले काय? 1 लाख रुपये घेतले तिथं. काय?
45,000 घेतो. स्वतःची इज्जत स्वतः घालवायला लागलाय तू. 45,000 घेतो आणि मी 100 वेळेस हळदीत येतो. अहो, 3,000 रुपयावर याला कुत्रा सुद्धा विचारत नाही कोण. आणि सांगतो 45,000 घेतो. कोण याला देत असेल 45,000? कुठला येडा? शर्टला पटला का नाही बघा, तोंडाला रुमाल लावून हसायला लागले. हळदीमध्ये जावा, हा गायला जातो ना हळदी बिळी, जसा तू म्हणतो ना मला 500 रुपये शॉट देते, 500 रुपये शॉट, तुला आहे ना 3,000त कुत्रा पण ऑर्केस्ट्रा. अरे, तो ऑर्केस्ट्रा पूर्ण येतो 50,000त आणि ह्याला 45,000 कुठला येडा देत असेल सांगा जरा. आ? ते आंब्याला बंब लावायचं आणि इथं माणसांना येड्यात काढायचं. आज्या, ते इथं शिकवू नको, नाही तर तुझ्या चांगल्या अशा भाजी भज्या कळलं का? इथं थुकपट्टीचे काम नको शिकू. आणि पहिली गोष्ट माहितीये का, याचा मला पहिलाच राग काय आला माहितीये का? मी त्या सुमेधला सुद्धा सांगितलं फोनवर, तर तो मला जाऊ दे ताई, तू कशाला टेन्शन घेते. हा काय म्हणतो, मी कव्वाली करत नाही. इथं कशाला आला मग? कशाला आला? आ? शपथ खाल्लेल्या माणसाने शपथ पाळायची ना रे. तुला आई बहिणीच्या शपथीची हे नाही का, चिंता नाही का? ए बटन आहे ना ते तिकडे तुझ्या रायगडला लाव, इथं आगरी गोळ्यामध्ये येऊन लावू नको, कळलं का? हे सगळे लोक शहाणे आहेत. आणि आता तुम्ही बटणं लावायचे द्या सोडून, माहितीये का? एक बाटलीत आणि एक कॅटलीत उतरणारे लोक आहे तुम्ही. आणि सांगता मी 45 घेतो आणि मी 50 घेतो. काय नाही, बटन आहे, चला असू द्या. डा ड डर डंग डंग. आणि इकडं 1760 कवी आणलेत त्यांनी. हा पण समर्थक शिंदेवानीच आहे, ते 100 कवी घेऊन जायचं. एकच बाबू न्यायचा मजबूत कडा, माहितीये का? असे इकडचे तिकडचे 100 150 200 गोळा करून नाही आणायचे. आणि तो म्हणतो कापशेला काय ओ कापशे, बरोबर कटिंग द्या. तू जन्मण्याच्या आधीपासून तो माणूस लिहितो माहितीये का? आणि या स्टेजवर किती वेळेस आलाय ते सगळ्यांना माहिती आहे. आणि कव्वालीचा बादशाह आहे तो लिहिण्यामध्ये, माहितीये का? राजू बागुल सोबत जेवढे पण माझे कार्यक्रम झालेत ना, तेवढ्या कार्यक्रमामध्ये कापशेने लिहिलेले कटिंग आहेत माझे. जरा बोलता नाही ना, भान ठेवायचं, कोणाशी बोलतोय आपण. आताच पिवळ्या हळदी त्या हळकुंडामध्ये जसा हे नको हो. भैया भाई यांच्याकडे 100 रुपये. आणि म्हणतो काय, अगं लई दिवसाची माझ्या मनाची बघायची इच्छा होती. ए बटन, अगं लई दिवसाची माझ्या मनाची बघायची इच्छा, तुझ्या शिंपलीत लाग ज्योती, ऐ, तुझ्या शिंपलीत लाग ज्योती, तुझ्या शिंपलीत लाग. हा शिंपली कशी करत होता माहितीये का असा, तुझ्या शिंपलीत लाग ज्योती. त्याला म्हणलं शिंपली अशी नसते, अशी असते. कशी असते? कशी असते ना? हा अशी करत होता. याची अशी कुठली शिंपली आहे बाबा? काय पण तुझ्या शिंपलीत लाग ज्योती, लई दिवसाची माझ्या मनाची. विनय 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 गावड, डोंगरपाडा. डोंगरपाड्यात पण आचारसंहितेमुळे कार्यक्रम कॅन्सल झाला रे, नाहीतर तिथं पण गेली होती. वामन मामाने ठरवलं होतं माहितीये का. डोंगरपाडा यांच्याकडे 100 रुपये आलेत आणि या विरार वसईच्या लोकांचं माझ्यावर लई प्रेम आहे माहितीये का. तू नको काय ऑर्केस्ट्रात येऊन हळदीचे गाणे गाऊन इथल्या लोकांना येड्यात काढून मी लई मोठं झालं 45,000. हे घमंडीची भाषा जरा सोड. आणि दुसरी गोष्ट, हा कवाली सोडलोय, हे केलं ते केलं, येतो कशाला मग? कवाली सोडली तर जा ना ते ऑर्केस्ट्राच गात फिर हळद्या 3000. असं चला. आग लई दिसाची माझ्या मनाची बघायची इच्छा होती, अग बघायची इच्छा होती, तुझ्या शिंपलीत लाग ऐ, तुझ्या शिंपलीत लाग ज्योती, तुझ्या शिंपलीत लाग ज्योती, कसा चमचम करतोय.
हॅलो.
हॅलो, या शिंपलीतला मोती आहे ना मोती, या स्टेजवरच गेल्या राहुल साक्षील आहे आणि त्याच जाग्यावर होता राहुल भाऊ. विचार, त्याच जाग्यावर राहुल भाऊ होता आणि तिथं समर्थक शिंदे होता. पण तो मोती आहे ना, फक्त त्यांनीच बघितलाय, बाकी कोणाला भेटणार पण नाही. तुझ्या शिंपलीत समर्थक शिंदे तो त्या जाग्यावर होता आणि या स्टेजमुळेच आमचं प्रेम झालंय. कमलेश भाऊ, हा स्टेज आहे समर्थक शिंदे आणि धम्मज्योती शिंदेचा प्रेमाचा साक्षीचा स्टेज आहे हा. हा बरोबर आहे की नाही? हा, लय दिवसाची माझ्या मनाची बघायची इच्छा, अरे तुला कसा दावल माझा मोती.
तो कधीच लुटलाय मोती. समर्थकने लुटला यार, तुला कसा काय दावल तू? हा? लई दिसाची माझ्या मनाची बघायची आणि आमच्या प्रेमामध्ये भांडणं लावणार आहे माहितीये का? आणि आंब्याला मग ते मोती न भोटी नाही, त्याला उठवा, उठलाच पाहिजे. वा! ए, तुझ्या शिंपलीत लाग ज्योती, कसा चमकतो मोती. ए, लई दिसाची माझ्या मनाची बघायची इच्छा होती. लई दिसाची माझ्या मनाची बघायची इच्छा होती. मया भाई यांच्याकडनं 100 रुपये आणि ह्यांचं म्हणणं आहे कटिंग तर देणारच आहे. थांबा, कटिंग देते. बसू द्या त्याला, जास्त परेशान आहे. बस बस, तुम्ही द्या ना पैसे. बस. कलाकाराला परेशान नाही केलं पाहिजे एवढं पण. असो आहे का? लई दिवसाची तुझ्या मनाची इच्छा पुरी नाही करणार ज्योती. ए, इच्छा पुरी करणार नाही ज्योती. लई दिसाची माझ्या मनाची इच्छा पुरी करणार नाही ज्योती. माझ्या शिंपल्यातला र मोती, ए, माझ्या शिंपलीतला र मोती. आता तर झाकूनच आहे, 3 वर्ष झालं. असा असा झाकून ठेवलाय. जेव्हा तो समर्थक येईल ना तेव्हाच उघडेल तो मोती. आता त्या तो घट्ट बसला एकदम. राहुल भाऊ साक्षीला माहितीये, तू कशाला माझ्या नादाला लागलाय? शिंपलीन बुंपलीन डोंपली मध्ये आणतोय. हा का? लई दिसाची याच्या मनाची पूर्ण करणार नाही ही ज्योती. इच्छा पूर्ण करणार नाही ही ज्योती. माझ्या शिंपलीतला र मोती. ए आद्या, माझ्या शिंपलीतला र मोती. अरे माझ्या शिंपलीतला र मोती. फक्त बघायला माझा पती. माझ्या ए, राजा बरोबर का नाही रे? सम्या बरोबर? माझ्या शिंपलीतला र ए, हा मोती आहे ना, हे कोणाला जर दावत बसली असती ना, इथं यायची काय गरज आहे, तिकडूनच मग कॉलवरच चालू झालं असतं. कापशे कवी, हे बघ कटिंग बरोबर की नाही? कटिंग कापशेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि दादा, बरोबर आहे की नाही? प्रभाकर शेठ, बरोबर? असं जर कुणाला मोती दाखवत बसलं प्रभाकर शेठ, आणि तुझे माझे नाही तर समर्थकचे नाही, माझ्या सासऱ्याचे जास्त दिवाणी आहेत ते दिनकर शिंदेचे, बरोबर आहे की नाही? कारण मी जेव्हा त्या घरात गेली होती ना, तर दिनकर शिंदे रोज यांचं नाव काढायचं. अय हॅलो, माझ्या शिंपलीतला रम. भाऊ, कानात आता काही कान देऊ का आता? देऊ ना अण्णा.
योगेश शेठ, रमशे शेठ.
ओके.
ओके.
धन्यवाद. यांच्याकडे 1000 रुपये. जोरदार अशा टाळ्या होऊ द्या. अजय शेठ. हा.